नाही पाईप बीप येत.
पडलो खाली.
पाईप बीप येत नाही.
पाईप इकडून वाढला तर पडेल.
हां.
तसं नाही. ते होते कमी.
कमेंट वाचत बसू नको, बैल सजवायला घे.
कमी नाही वाचत मी. कमी नाही. काय काय घेणार आहे म्हटलं दादा? इथला होणार. राजू दादा बोलले आत्ताच सांगितलं. काय गुलाब त्याच्याच आहेत ना त्या दोन? मग त्या मोठ्या आहेत त्या दोन बारक्या. काढलं की ते डबी ह्यात टाकली होती काढता. ठीक आहे. काय पण मी पण बघते व्हिडिओ. मी पण बघते व्हिडिओ.
गुलाब.
आहे.
जाऊन ये तिकडे.
हम्म?
पाणी बंद करायचं ना.
सर बडा सर मन
इकडे. गुलाल सिमेंटची माणसं ते असं बारकं दिसत आहे ना. हा हो.
एक
हम्म. मेसेज आले राजू दादांचे. राजू दादांचे मेसेज आले.
हॅलो, झालंय झालंय, भरायला लागली बैल. झालंय म्हणते, बैल भरायला लागले या आवडतो. हॅलो हॅलो हॅलो, झालंय झालंय, बैल भरायला लागले, बैल भरायला लागले. मला एक खचून दहा मिनिटं. हा होय, आलो आलो माऊली. अहो काय तुमच्या आधी आम्हाला पाहिजे.
कोणी बंद केली मोटर? लाईट गेली का?
दोन दोन. सर बडा सर वड पुढे.
पुढे ये चल. ओ हो,
सर इकडे. थांब.
कॅमेरा जातो काय? कॅमेरा जातो. मोबाईल आलाय गायलांचा. नमस्कार सर्वांना, नमस्कार. जुली पण आहे, जुली पण दिसते. मला गुलाल नाही लागत. हम्म. माझं माझं
इकडे ये. इकडे सोड.
सोडू.
ये.
काय करणार? झालं ना? कॅमेरा बाजूला घातला. कॅमेरा झालंय काय? सजून झाले?
तर नमस्कार मंडळी, कशी काय मजेत ना? असायलाच पाहिजे.
मेसेज भरपूर आले.
बैलाची सजावट चालले बोलतात. राजूदादा नमस्कार, हाय सर्वांना.
वर गेले का हो, बैल यायचा मागून.
बैल आता आज मैदानासाठी निघालाय, त्यामुळे बैलाची सजावट चालले. आणि आता दोन तीन दिवस झालं मैदानातच होता. परवा पण मैदानाला गेलता, त्याच्या आधी पण दोन दिवस झालं मैदानाला गेलता. परवा आपला गुलाल झाला, त्यात आज आणि आपण मैदानाला निघाले. आणि आपल्याकडे अजून एक नवीन बैल आला, तो आपण दाखवतो. त्याचं अजून आपण नियोजन नाही केलेलं, पण दाखवतो. बाकी कसे काय आहात सर्वजण? मजेत नसायलाच पाहिजे. अजून आवरलेलं नाही माझं, पण आधी बैलांचं आवरलेलं आहे. आज बॅक कॅमेरा सापडतोय. तर हे बघू शकता, हा महाकाल, हा बसलेला पिस्टन आहे. आणि हा आत्ता नवीन आणला आहे आपण, दोन दिवस झाले आलाय आपल्या दावणीवरती सरदार. य अजून मारतोय हा, कारण येऊन देत नाही. आत्ता दुसरा आहे, त्यामुळे चल इकडे, चल इकडे चल. बैल पुरा आता आत्ता म्हणजे त्याचं वय दोन वर्षाचं आहे. चल, पण अजून मारतोय जरा, कारण माणूस बळ कमी पडते. तो ही वस्तू कशी वाटली? सलगरी वस्तू आहे आणि खूप मोठ्या मापाची वस्तू आहे ही. गपरे सर, मागे सर. तर हा आपल्याकडे आता दोन दिवस झालं. हा ही पण आहे, ही आपण गाडीतून घेतलेली ही वस्तू. तर ही अमित शेठ म्हणून मुंबईच्या त्यांचीच वस्तू आहे. तर चला, तर ईश्वर वगैरे तिकडे मागे आहेत, ईश्वर स्वामी तिकडे मागे आहेत. आपले टोटल आता सहा बैल झालेत. आणि हा सर्वांचा बादशाह, म्हणजे जाईल तिथं गुलालाचा मानकरी होतो तो हा. तर चला, तर बाकी कसे काय आहात? खूप छान. राजूदादा बोलतात सर्व महाकाल आणि सरदार छान. ईश्वर इकडे बसलाय. ईश्वरची तब्येत थोडी बिघडली, त्यामुळे ईश्वरला बाजूला बांधलेला आहे. आणि तिकडे स्वामी बसलेला आहे. स्वामी अजून छोटा आहे, आपण त्याला शिकवलेले वगैरे नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही, दोघं पण मोकळीच असतात सध्या. तर बाकी काय, कसे काय, मजेत ना? तर बाकी जेवण वगैरे कोणाचं कसं कसं झालं काय?
आंघोळ
आणि लाईव्हला बालाजी भुतेकर हाय बोलतात. नमस्कार दादा, बालाजी दादा हाय. एकच नंबर.
उद्या आता बाय
मुंजाजी काळे एकच नंबर भाऊ. तर चला, तर इथून पुढचे श्वेता अटेंड करेल लाईव्ह.
अटन नाही, आता बाय करायचंय. आलो आता सजावट करून.
अंग अ उशीर झालाय ना, आंघोळ करून घे की.
गाडी वरून बैल भरला असता.
तो आता जरा असू दे की सावलीला, परत त्या उन्हातच राहणार तो. तुम्ही आवरून गेलो डायरेक्ट भरता येते बैल. चला तर बाय, तुम्हाला दाखवायची होती सजावट. तर घ्या काळजी सर्वांनी आणि परत घेणार आहे थोड्या वेळाने बॅक कॅमेराने, तर या नक्की सर्वांनी लाईव्हला.
बरं आता एक.